भिवंडी महायुतीचे कपिल पाटील यांचा जोरदार शक्ती प्रदर्शन करत उमेदवारी अर्ज दाखल. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांची उपस्थिती. भिवंडी लोकसभेसाठी भाजपाचे उमेदवार खासदार तथा केंद्रीय राज्यमंत्री कपिल पाटील यांनी शुक्रवारी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. यावेळी भाजपसह महायुतीच्या घटक पक्षांनी एकत्र येत जोरदार शक्ती प्रदर्शन केलंय. यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासह मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, आमदार किसन कथोरे, महेश चौगुले, शांताराम मोरे, विश्वनाथ भोईर, दौलत दरोडा, निरंजन डावखरे, माजी आमदार नरेंद्र पवार, शिवसेना उपनेते प्रकाश पाटील, कुणबी सेना प्रमुख विश्वनाथ पाटील, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रमोद हिंदूराव, शिवसेना शहर प्रमुख सुभाष माने, भाजपा शहराध्यक्ष ॲडव्होकेट हर्षल पाटील, संतोष शेट्टी, मनसे प्रदेश उपाध्यक्ष डी.के. म्हात्रे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राजेश चव्हाण यासह महायुतीतील घटक पक्षातील हजारोच्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते. छत्रपती शिवाजी महाराज चौक येथील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला खासदार कपिल पाटील यांनी पुष्पहार अर्पण केलं. त्यानंतर राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सभास्थळी उपस्थित होत मार्गदर्शन करताना केंद्रातील मोदी यांच्या नेतृत्वातील सरकारने 10 वर्षात तर महायुतीच्या डबल इंजन सरकारच्या माध्यमातून राज्यात 2 वर्षात सर्वसामान्य जनतेला न्याय देण्याचं काम केलंय. त्यामुळे पुन्हा विजय आपलाच आहे. त्यासाठी महायुतीच्या सर्व कार्यकर्त्यांनी मतदानाची टक्केवारी वाढवावी यासाठी प्रयत्न करावेत असं आवाहन एकनाथ शिंदे यांनी केलंय. प्रचार रॅली वंजारपट्टी नाक्याच्या पुढे आली असता राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी हजेरी लावत कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केलं. भिवंडी लोकसभा क्षेत्राच्या विकासासाठी राज्य व केंद्र सरकारने भरभरून दिलंय. त्यामुळे या परिसराचा चेहरामोहरा बदलून गेलाय. या भागात कधी नव्हे ती मेट्रोचं काम प्रगतीपथावर आहे. याचं श्रेय कपिल पाटील यांना आहे असं प्रतिपादन उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलंय. त्यानंतर उपविभागीय कार्यालयात निवडणूक निर्णय अधिकारी संजय जाधव यांच्याकडे कपिल पाटील यांनी देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत उमेदवारी अर्ज दाखल केला. भाजपाच्या 24 तास जनसेवेच्या कामासाठी सतर्क राहून काम करत असल्यानं मागील 1.5 महिन्यात संपूर्ण मतदारसंघातील जनतेशी संपर्क साधताना जनतेने दिलेल्या विश्वासामुळे आज उमेदवारी अर्ज दाखल करताना हजारोंच्या संख्येने जनसमुदाय जमा झाला होता. ही विजयाची नांदी आहे असं प्रतिपादन कपिल पाटील यांनी केलंय. आपल्या परिसरातील बातम्या आता आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करा.